हे बघा, अगदी तळवा दिसेल इतकी पातळ पोळी. आणि हा जो मऊ लुसलुशीत आटा दिसतोय ना, ह्याच्यापासून आपण बनवणार आहोत एकदम कुरकुरीत खुसखुशीत चटपटीत पदार्थ. बटाट्याचे मऊ लुसलुशीत पराठे आपण नेहमीच बनवतो, पण आज बनवूयात बटाट्याचेच एकदम क्रिस्पी क्रिस्पी खुसखुशीत पराठे, ते पण पंधरा ते वीस लोकांसाठी. जर का दाखवलेल्या पद्धतीने पराठे बनवलेत तर पंधरा वीस काय अगदी पन्नास लोकांसाठी जरी पराठे बनवायचे असतील तरी तुमची गडबड होणार नाही. चला तर योग्य प्रमाणामध्ये योग्य पद्धतीने असे कुरकुरीत पराठे बनवायला घेऊयात. तर त्यासाठी घेते एक कप मैदा आणि एक कप कणिक, एक टेबलस्पून तेल घालायचं. याच्यामध्ये मीठ घातलेलं आहे, फक्त रेकॉर्ड झालं नाहीये, तर थोडंसं मीठ पण घालायचं आणि थोडं थोडं गरम पाणी घालत पीठ घट्ट भिजवायचं. कणिक व्यवस्थित मळायची आणि सुकू नये म्हणून एक पंधरा मिनिटासाठी झाकून ठेवायची. ही झाली पांढऱ्या रंगाची कणिक. आता ह्याच पद्धतीने रंगीत कणिक भिजवून घेऊयात. त्यासाठी परत इथे घेतलाय एक कप मैदा, एक कप कणिक, अर्धा चमचा हळद, एक चमचा मीठ आणि हे गेलं अंदाजे एक टेबलस्पून तेल. गरम पाण्याने कणिक भिजवून घ्यायची. एक कप कणिक आणि एक कप मैदा भिजवायला आपल्याला एकशे पंच्याहत्तर मिलीलिटर पाणी लागलंय. तर अशी पिवळ्या रंगाची कणिक पण तयार झालेली आहे. तर पिवळे आणि पांढरे असे दोन रंगामध्ये आपण पराठे करणार आहोत. सर्व्हिंग प्लेटमध्ये सजवले की अतिशय सुंदर दिसतात, म्हणून हे दोन रंग. तुमच्या आवडीप्रमाणे फक्त पांढऱ्या रंगाचे किंवा फक्त पिवळ्या रंगाचे पराठे तुम्ही करू शकता. आणि असा कणकेचा छान गोळा तयार झालेला आहे आणि हा पण आता झाकून ठेवते एक पंधरा मिनिटासाठी. आता आपली स्टेप नंबर टू, बोलमध्ये मैदा घ्यायचा आणि त्याच्यामध्ये पाणी घालून त्याची स्लरी किंवा पेस्ट बनवून घ्यायची. हे बघा, ही इतपत पातळ पेस्ट किंवा स्लरी बनवलेली आहे. आणि हे थोडंसं दूध, हे कशासाठी हे पुढे जाऊन सांगते. पंधरा वीस मिनिटं झालेली आहेत आणि कणिक छान मुरली आहे. त्याच्या आता लाट्या करून घेऊयात. आणि ह्या लाट्यांच्या आता पुऱ्या लाटायच्या. त्यासाठी इथे घेतलाय मैदा आणि हे तेल. सगळ्या लाट्या एकसारख्या आकाराच्या झाल्यात, त्यामुळे पुऱ्या पण अगदी एकसारख्या आकाराच्या आणि जाडीच्या होतील.
हे बघा, पुरीची जाडी ही इतपत ठेवली आहे. आणि आता दोन पुऱ्यांवरती आपल्याला लावायचे तेल. व्यवस्थित सगळीकडनं अगदी कडेपर्यंत तेल लागलं गेलं पाहिजे आणि तेलावर भरपूर व्यवस्थित भुरभुरायचा आहे मैदा. आता तेल मैदा लावलेल्या ह्या पुऱ्या एकावर एक ठेवायच्या आणि ही शेवटची तेल न लावलेली पुरी अगदी वरती ठेवायची. अशा प्रकारे तीन तीन पुऱ्यांचे सेट करून घेतले आणि अगदी अशाच पद्धतीने पांढऱ्या पुऱ्या लाटून तीन तीन पुऱ्यांचे सेट करून घेतलेत. आणि ही तिसरी पुरी. सो अशा तीन पुऱ्या लाटून झालेल्या आहेत आणि दोन पुऱ्यांना तेल लावायचंय. दोन पुऱ्यांवरती मैदा भुरभुरायचा, अगदी व्यवस्थित भरपूर मैदा भुरभुरा, पोळ्या एकमेकांना चिकटता कामा नयेत. तर अशा प्रकारे सगळ्या पुऱ्यांचे तीन तीनचे सेट लाटून झालेले आहेत. आता तीन पुऱ्यांचा एक सेट घ्यायचा आणि अगदी हलक्या हाताने त्याची पोळी लाटायची. इथे महत्त्वाची टिप म्हणजे पोळी उलटून लाटणं अतिशय गरजेचं आहे, नाहीतर खालच्या बाजूची पोळी आकाराने लहान राहते आणि वरच्या बाजूची पोळी लाटून मोठी मोठी होते. सगळ्या पोळ्या एकसारख्या आकाराच्या झाल्या पाहिजेत. आता तवा मध्यम तापवायचा आणि दोन्ही बाजूंनी ही पोळी हलकी शेकून घ्यायची. आता पोळी भाजताना घ्यायची काळजी म्हणजे पोळी कडक होता कामा नये आणि तिला डाग पडता कामा नये. थोडीशी फुगेल पोळी, पदर सुटायला लागलेत असं वाटलं की पोळी लगेच तव्यावरनं उतरवायची आणि गरम असतानाच पोळीचे पदर सोडवून घ्यायचे. सुरुवातीलाच पुऱ्यांवरती व्यवस्थित तेल आणि मैदा भुरभुरला असेल तर पदर अगदी आरामात सुटतात. आणि हे बघा, इतक्या पातळ अशा सुरेख पोळ्या तयार होतात. गरम आहे, आतमध्ये चांगली वाफ तयार झालेली आहे, पण त्यामुळे पदर पण छान सुटतायत. बघा, माझे तळहात पण पोळीमधनं दिसून येत आहेत, इतकी सुंदर पातळ पोळी झाली आहे. आता जे पिवळ्या रंगाच्या तीन तीन पुऱ्यांचे सेट बनवले होते ते पण लाटून शेकून पातळ पोळ्या करून घेते. तर अशा प्रकारे इतर सगळ्या पुऱ्यांचे सेट लाटून त्याच्या पोळ्या बनवून घेतलेल्या आहेत. बघा, ही पिवळी पोळी सुद्धा किती सुंदर दिसते, एकदम पातळ. पोळ्या तयार झाल्यानंतर प्लास्टिकमध्ये रॅप करून ठेवल्या होत्या आणि आयत्या वेळेस याच्यामध्ये सारण भरून आपण पराठे अगदी आरामात सोप्या पद्धतीने करू शकतो.
वेल इन ॲडव्हान्स म्हणजे अगोदर आपण अशा पोळ्या तयार करून फ्रीजमध्ये ठेवू शकतो. म्हणजे गडबडीच्या वेळेस अशा तयार पोळ्या असतील की पदार्थ अगदी पटकन बनतो, जास्त वेळ जात नाही. ह्या पोळ्या अगदी दोन तीन दिवस पण फ्रीजमध्ये चांगल्या राहतात, मात्र व्यवस्थित झाकून घट्ट डब्यामध्ये किंवा प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये न दुमडता व्यवस्थित ठेवायच्या. पोळ्या अजिबात वाळता कामा नयेत, नाहीतर त्याचे तुकडे होतील. आता पराठे करताना एक एक पोळी घ्यायची, त्याला दाखवल्याप्रमाणे आपण जी मैद्याची पेस्ट बनवली होती ती लावून घ्यायची. पोळीच्या अर्ध्या भागामध्ये बटाट्याचे सारण ठेवायचं. हे सारण कसं बनवलं हे पुढे जाऊन सांगते. मधोमध पोळी कापायची आणि फोल्ड करून कडा दाबून असा सुरेख त्रिकोणी paratha तयार होतो. आता ह्या पराठ्यामध्ये आपण बटाटा वापरलाय, त्यामुळे हे तयार केलेले त्रिकोण न परतता असेच्या असे तुम्ही फ्रीजमध्ये एखाद दोन दिवस ठेवू शकता, पण त्याहून जास्त दिवस ठेवू नका, बटाटा पटकन खराब होतो. आता हे पराठे आपण बेक पण करू शकतो बरं का. तर पराठे बेक करणार असाल तर वरनं असं थोडंसं दूध लावा आणि बेक करा, म्हणजे पराठ्यावरती एक छान तकाकी येते. बेक करणार असाल तर एकशे ऐंशी डिग्री सेल्सिअसवर पराठे दोन्ही बाजूने कुरकुरीत होईपर्यंत बेक करा. तर दिलेल्या मैद्याच्या आणि कणकेच्या मापामध्ये एकूण छप्पन्न त्रिकोणी पराठे होतात. जर का ताटामध्ये इतर पदार्थ पण असतील तर पंधरा ते वीस लोकांना हे पराठे अगदी भरपूर होतात. तर अशा प्रकारे सगळ्या पोळ्यांचे पराठे करून झालेले आहेत. आणि आयत्या वेळेस तव्यावरती तूप सोडून दाबून दाबून दोन्ही बाजूनी पराठे खमंग कुरकुरीत होईपर्यंत व्यवस्थित परतून घ्यायचे. पराठ्यावर असं दोन्ही बाजूनी छानपैकी तूप सोडायचं आणि आहाहा असे मस्त क्रंची कुरकुरीत पराठे झटपट तयार होतात. म्हणजे ज्यांना केटरिंगचा बिझनेस करायचा आहे त्यांच्यासाठी हा व्हिडिओ एकदम उपयोगी आहे. बघा, आवाजावरूनच कळतंय की हे किती खुसखुशीत झालेत. वाह, झकास. तर ब्रेकफास्ट असो, लंच असो, डिनर असो अथवा मधल्या वेळेस चहाबरोबर खायला, तसेच टिफिनमध्ये द्यायला, पिकनिकला न्यायला, पार्टी स्नॅक म्हणून हे पराठे रंगत आणतात. कुठल्याही वेळेस कधीही कितीही हे पराठे एन्जॉय करू शकता.
तर अशा तऱ्हेने एकदम कुरकुरीत खुसखुशीत आगळे वेगळे बटाट्याचे आणि कांद्याच्या पातीचे पराठे तयार झालेत. आता पराठे तर तयार झालेत, पण याचं सारण कसं बनवलं ते आता बघूया. तर सारण बनवण्यासाठी ही बघा अशी कोवळी कांदापात घेतली आहे आणि कांदापातीचे कांदे नको आहेत आपल्याला, ते कापून बाजूला ठेवूयात. आणि ही हिरवी कांदापात स्वच्छ धुवून घ्यायची. धुतल्यानंतर कांदापात आता बारीक चिरून घेते. साधारणपणे दोन ओंजळ भरून कांदापात झाली आहे. आणि सारण बनवण्यासाठी एक किलो बटाटे उकडून आणि सोलून घेतले. बटाटे गार झाल्यानंतर मोठ्या भोकाच्या किसणीने मी किसलेत, पण तुम्ही बारीक भोकांची किसणी पण वापरू शकता. आणि किसलेल्या बटाट्यात घातलं मीठ. ही गेली बारीक चिरलेली कांद्याची पात. मी कांद्याच्या पातीची अख्खी जुडी वापरली आहे, पण तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही बटाट्याचं आणि कांद्याच्या पातीचं प्रमाण कमी जास्त ठेवू शकता. हे गेले लाल मिरच्यांचे तुकडे. मिरच्या लाल किंवा हिरव्या कुठल्या पण वापरू शकता, पण रंगसंगतीसाठी मी लाल मिरच्या घेतल्या. आणि हा लसूण मी असा बारीक तुकडे करून पूर्णपणे बुडेल एवढ्या तेलामध्ये ठेवलेला असतो, त्यामुळे लसूण काळा पडत नाही, एकदम फ्रेश आणि चांगला राहतो. तर हा घातला दीड टेबलस्पून कापलेला लसूण. तेल बाजूला काढून यातला फक्त लसूण घेतेय. असा लसूण तयार करून ठेवला ना की आयत्या वेळेस घाई गडबड न होता लसूण अगदी सोलण्यापासून तयारी न करता पटकन लसूण वापरता येतो. बटाट्याचं मिश्रण हलक्या हाताने मिक्स करायचं. ह्याच्यामध्ये चीज घातलं नाहीये, पण चीज घालून पण पराठे खूप सुंदर होतात. घालायची मिरपूड. एक दोन इंच आल्याचा तुकडा किसून घालतीये. केटरिंगचा व्यवसाय असो अथवा घरी पै पाहुणे येणार असतील तर पूर्वतयारी केल्यानंतर हा पदार्थ बनवणं अतिशय सोपं जातं. तर अशा सोप्या सोप्या प्रमाणबद्ध रेसिपीजसाठी आपला चॅनल सबस्क्राईब करा. रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तर हे असं आपलं बनलं होतं सारण. आणि हे आपले क्रिस्पी क्रंची पराठे मी सर्व केलेत पुदिन्याची चटणी आणि टोमॅटो सॉस बरोबर. तुम्ही असे गरम गरम क्रिस्पी क्रिस्पी पराठे तुमच्या आवडत्या चटणी बरोबर किंवा दुसऱ्या कुठल्या डीप बरोबर सर्व करू शकता. तर पंधरा लोकांसाठी असे झटपट पराठे आपण बनवू शकतो. धन्यवाद.